तासगावच्या सैनिकी शाळेचा माजी विद्यार्थी सूरज गावडे यांचं राज्यसेवा स्पर्धा परीक्षेत दैदिप्यमान सुयश, वर्ग एक अधिकारी पदासाठी निवड, राज्यात एक्केचाळीसावा क्रमांक. गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळा तासगाव येथील दोन हजार सहा ते दोन हजार चौदा या कालावधीत माजी विद्यार्थी सूरज सुनंदा शंकर गावडे यांनी महाराष्ट्र राज्यसेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये राज्यात एक्केचाळीसावा क्रमांक मिळवून उल्लेखनीय यश संपादन केलं. यामुळे त्यांची वर्ग एक अधिकारी पदी निवड झाली. त्यांच्या या कामगिरीमुळे तासगाव तालुक्यासह सांगली शिक्षण संस्थेच्या गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेची स्पर्धा परीक्षेतील कामगिरी संपूर्ण महाराष्ट्रात अभिमानानं उंचावली. सूरजच्या या यशामुळे तासगाव परिसरात उत्साह, समाधान आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालं. सूरज गावडे यांनी आपलं प्राथमिक ते माध्यमिक शिक्षण तासगाव येथील गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेत पूर्ण केलं. सैनिकी शाळेतील प्रखर शिस्त, सामूहिक कार्याची प्रेरणा, मूल्याधारित शिक्षण आणि देशसेवेची भावना यामुळेच त्यांच्या व्यक्तिमत्वाला भक्कम आकार प्राप्त झाला. शाळेतील दिवसांची आठवण सांगताना सूरज म्हणतात, सैनिकी शाळेने दिलेली शिस्त, जिद्द आणि आत्मविश्वास हीच माझी खरी ताकद ठरली. सूरज गावडे यांची निवड आता क्लास वन अर्थातच वर्ग एक अधिकारी पदासाठी झाली. ते लवकरच राज्य प्रशासनात सेवेत दाखल होणार आहेत. त्यांचा हा प्रवास अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरतोय. सततचा परिश्रम, अपयशावर मात करण्याची जिद्द आणि आपले ध्येय न सोडण्याचा निर्धार यामुळेच त्यांनी हे यश संपादन केलं. सूरजच्या उत्कृष्ट कामगिरीनंतर तासगाव तालुक्यात तसेच सांगली जिल्ह्यात विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, माजी विद्यार्थी आणि नागरिकांनी सूरजचं कौतुक करत उज्ज्वल भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या इतिहासात आणखी एक सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखी नोंद सूरजने आपल्या यशानं निर्माण केल्याचं शिक्षकांनी सांगितलंय. तासगावचा हा तरुण अधिकारी आपल्या कर्तृत्वानं आणि जिद्दीनं अनेकांसाठी आदर्श बनलाय. परिसरातील विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. सूरज गावडे यांच्या उज्ज्वल यशाबद्दल शाळेतर्फे त्यांचा व पालकांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी, उपाध्यक्ष विजयराव भिडे तसेच तासगाव संचालक रवींद्रजी देवधर, सैनिकी शाळा मुख्याध्यापक विजय शेंडगे, अधीक्षक अरुण थोरात तसेच ज्येष्ठ शिक्षक योगेश खाडेलकर व सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांनी या यशाबद्दल सूरज गावडे यांचं अभिनंदन व कौतुक केलं. तासगावकरांकडून आणि गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेकडून त्यांना समाजसेवेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
नमस्कार, मी सूरज सुनंदा शंकर गावडे. मी माझी आता सध्या राज्यसेवे दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या एम पी एस सी through महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीसावा रँक आलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझी क्लास वन पदी निवड झालेली आहे. मला असं वाटतं की मला बीडीओची पद भेटून जाईल आणि बीडीओच घेणार आहे मी, बीडीओ ऑब्लिक डेप्युटी सीओ.
मी दोन हजार सहा ते दोन हजार चौदा या कालावधीतील गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिक शाळा तासगाव या शाळेचा विद्यार्थी आहे. या शाळेत म्हणजे मला जर सांगायचं झालं की मी आज इथं काय आहे, तर याचे सगळ्यात मोठं रिझन ही ही शाळा आहे. या शाळेनेच माझी सर्वांगीण डेव्हलपमेंट करण्यामध्ये खूप सारा मोलाची भूमिका उभारली आहे. जर आपण म्हणतो एखादं झाड मोठं झालेलं असतं, पण ती झाड मोठं का झालेलं आहे याच्या मागं त्याचं मूळ हे खूप स्ट्रॉंग आहे आणि खोड हे खूप स्ट्रॉंग आहे. तर माझ्या आयुष्याचा विचार करायचा झाला तर माझ्या आयुष्यामध्ये हे मूळ आणि हे खोड ही गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिक शाळा, इथले सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, commandant, teaching, non teaching staff आणि हे अठ्ठावीस एकरचं वातावरण आहे. म्हणजे दोन हजार सहा ते दोन हजार चौदा मध्ये मी ज्या गोष्टी मला इथून मिळाल्या त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. यासोबतच आपले सर्व माजी विद्यार्थी आणि जे सैनिक स्कूलची सिस्टीम म्हणतो, ज्या जे मी आता जसं बोललो आताच्या भाषणामध्ये की जे आपले बॅचेसचे भिंती मोडून सर्वांना एका भावासारखं फ्रॅटर्निटी या तत्वावर एकत्र येऊन, बंधुभाव या तत्वावर एकत्र येऊन सर्वांना आपल्या स्वतःच्या भावापेक्षा जवळ समजून सर्वांगीण मदत करण्याची, मग ते आर्थिक असू दे, भावनिक असू दे, अकॅडमिक असू दे, हे सर्व मदत करण्याची क्षमता येथील मुलांमुळे आहे आणि त्यांच्यामुळेच हा रिझल्ट आलेला आहे. यश मी असं म्हणतो की मला आयुष्यामध्ये नक्कीच अपयश आलंय, पण हे अपयश माझं स्वतःचं होतं. पण आता जे मला यश आलेले आहे ते माझ्या सगळ्या एन्व्हायरमेंटमुळे, माझ्या सगळ्या सैनिक स्कूलमुळे, तिथील विद्यार्थी, मित्र, शिक्षक आणि नॉन टीचिंग स्टाफ यांच्यामुळे आलेलं आहे. तर मी नक्कीच या सैनिक शाळेचा सदैव ऋणी राहील आणि भविष्यामध्येही असे अधिकारी घडावेत किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला कॅडेट उच्च उच्च स्तरावर जावा याच्यासाठी मी मदत करेल आणि जसं मी प्रशासनामध्ये जातोय तिथेही चांगलं काम करेल याची ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार सर. माझा मुलगा सूरज सूरज गावडे आता तो एम पी एस सी परीक्षा यशस्वी होऊन क्लास वन अधिकारी झाला आहे. त्याचा मूळ पाया त्याला पहिल्यांदा पाचवीमध्ये इथं घालतानाच आमचा सगळ्यांचा फॅमिलीचा उद्देशच होता की सैनिक स्कूलचा पाया हा भक्कम आहे आणि मूल चांगल्या पद्धतीने तयार होणार आहे. त्यासाठी सगळ्या शाळेत आम्ही चौकशी करून सैनिक शाळा चॉईस केली. तो भावी भावी काळात क्लास वन अधिकारी व्हावा हा मे मेन शाळेत घालतानाच उद्देश होता आणि त्या दृष्टीने प्रयत्न तसे केले आणि सर्व माझ्या सैनिक शाळेच्या सर्व प्राध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक आणि कमांडंट सरांनी सगळ्या प्रकारचे लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षेचा पाया त्याला घातला आणि त्या पद्धतीने तो अशा प्रकारे एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन यशस्वी झाला. आणि हे सर्व अगोदर श्रेय माझ्या सैनिक शाळा शाळेला, माझ्या सर्व प्राध्यापक वर्गाला आम्ही देणार. आणि आमचंही सुद्धा प्रेमपूर्वक पहिल्यापासून ज्यावेळेस इथं घातलं, या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोनच हा प्रेमाचा, आनंदाचा आणि विजयाचा होता आणि त्या दृष्टीने आम्ही दिशा धरून पाऊल उचललं आणि हे सर्व श्रेय आम्ही प-, प्रथम पाया मजबूत केल्यानंतर आम्ही इमारत सुद्धा चांगल्या पद्धतीनं बा-, बांधू हा आमचा ठाम विश्वास होता. जरी थोडंसं जीवनात चढ उतार आलं तर त्यावेळेस आपण, अ, चढ का उतार आला तर आपण क-, कमी पडलो असं आम्ही समजून गेलो आणि उतार आला तर ते आपल्या ह्यानंच आले तेही आम्ही समजून घेतलो आणि पुढं पुढे जाण्याचा प्रयत्न केला. तो का तर या सैनिक शाळेचा पाया मजबूत होता आणि ह्या शाळेत माझा मुलगा श-, शिकत होता आणि त्यामुळेच हे यश, यश संपादन मुलाला, अ, त्याचं त्यानं स्वतःही छान प्रकारे काम केलं पुढे जाऊन आणि चांगलं यश संपादन केलं. त्यामुळं आज एम पी एस सीचा एक क्लास वन अधिकारी म्हणून तो तयार झाला आहे. धन्यवाद सर.
अ, नमस्कार, मी अ, सूरज सुनंदा शंकर गावडे यांचा अ, पालक असून अ, या शाळेमध्ये अ, ज्या वेळेला मी मुलगा दोन हजार सहा ते चौदा या आठ वर्षाच्या कालावधीमध्ये गाठला, त्यावेळेला त्याचा पाया हा अ, सैनिक शाळेमुळं मजबूत झाला. त्या मजबूत पायामुळं आज जे अ, अ, जो वि- अ, माझा अ, पाल्य अ, राज्यसेवा दोन हजार चोवीसमध्ये एक्केचाळीसाव्या रँकेनं अ, क्लास वन अधिकारी म्हणून जो निवड झालेली आहे, त्याचं मूळ अ, जे रोप हे आहे, पाया आहे, तो सैनिक शाळा असून त्या सैनिक शाळेमधील जे अ, त्या अ, कालावधीतील आजही जो हे आहे शिक्षक वृंद आहे, नॉन टीचिंगचा स्टाफ आहे, त्यानंतर मेसमधला जो होता, त्यांनी जे त्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम अ, आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी दिल्या, त्याचंच अ, हे म्हणून तो अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढेही अ, यशस्वी होण्यामध्ये अ, सहभाग नोंदवला आणि तो आज राज्यसेवेमधून क्लास वन अधिकारी होऊन हे केलेलं आहे. त्यामुळं अ, ह्या शाळेचा मी अ, ऋणी आहे माझ्या पाल्याला मूळ अ, पाया घडवण्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवल्याबद्दल. धन्यवाद.